ज्याचा रुबाब राजेशाही, सुटा बुटात रोजच राही. ज्याचा रुबाब राजेशाही, सुटा बुटात रोजच राही. जगात गाजा बाजा, ज्याचा जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा. जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा.
पूर्ति मंदिर का निर्माण हुआ है, जिसमें सबसे ज्यादा सहभागी अपने राजू भैया का है।
हनुमान जी की प्राण प्रतिष्ठा हुई है।
ॐ हनु हनुमतये नमः। ॐ हनु हनुमतये नमः। ॐ हनु हनुमतये नमः। ॐ हनु हनुमतये नमः। अञ्जनी नन्दन नमो नमः। मारुतिनन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हनु हनुमतये नमो नमः। अञ्जनी नन्दन नमो नमः।
कॉलोनी में इच्छापूर्ति मंदिर यहाँ पे बांधा गया, क्या कहेंगे आज?
हाँ, आज इच्छापूर्ति मंदिर का निर्माण हुआ है, जिसमें सबसे ज़्यादा सहभागी अपने राजू भैया का है। बाकी और हमारे नाटा नगर के सदस्य, लखीमा नगर के सदस्य, सभी ने बहुत सहयोग दिया है और पांडे अंकल का जो योगदान है वो तो है ही उसके, और हम विशेष करके राजू सूर्यवंशी भाई साहब को बहुत बहुत धन्यवाद देना चाहते हैं, जो हमारी हर एक बात पे ध्यान देते हैं और हमारा सहयोग करते हैं।
हनुमान जी के जन्मोत्सव पर इच्छा पूर्ति हनुमान की यहाँ स्थापना हुई है. इसमें सबसे ज़्यादा श्रेय राजू भाऊ सूर्यवंशी का हमको मिला है और भक्तों के श्रेय से, उनके मदद से हमारा ये सब काम मंगलमय वातावरण में पूरा हुआ है।
अभी यहाँ क्या अभिषेक किया गया?
हाँ, अभिषेक किया गया, प्राण प्रतिष्ठा, हाँ, हनुमान जी की प्राण प्रतिष्ठा हुई है।
प्राण प्रतिष्ठा।
आज हमारे लकीबा नगर में इच्छापूर्ति हनुमान मंदिर की जो प्राण प्रतिष्ठा हुई है, इसका पूरा पूरा श्रेय हमारे प्रभाग क्रमांक के बारह के शिल्पकार नगर सेवक श्री राजू भाई सूर्यवंशी तथा हमारे पांडे अंकल जी, इन्होंने पुढ़ाकार लेके हमारे लकीबा नगर के अंदर ये इच्छापूर्ति हनुमान मंदिर जी की आज प्राण प्रतिष्ठा हुई है हनुमान जयंती के अवसर पर, हनुमान जयंती जन्मोत्सव के जन्मोत्सव के अवसर पर हम सभी लकीबा नगर वासियों से हम लोग सब राजू भाई सूर्यवंशी के बहुत बहुत आभारी है और उनका सहयोग ऐसा ही हमेशा आगे हमको मिलता रहेगा, ऐसे हम आशा करते हैं।
जयंती भाव के आभारी है।
इसमें मुख्य अतिथि राजू भाऊ सूर्यवंशी थे। शुरू से लेके कार्यक्रम के संपन्न होने तक उनका हम लोग कॉलोनी के ऊपर बहुत सहयोग रहा, आशीर्वाद रहा और उनके बहुत ज़्यादा कृपा रही और बहुत ज़्यादा मदद रही। तो कॉलोनी वासी की बहुत पुरानी इच्छा उन्होंने पूरी की है, इसके लिए सबकी तरफ से उनका बहुत बहुत धन्यवाद।
हनुमान जयंती निमित्तानं सर्वांना हार्दिक शुभेच्छा. लकीबा नगरमध्ये पांडे अंकल आमचे आणि सर्व सहकारी आणि महिला मंडळ यांची अनेक दिवसापासून इच्छा होती या ठिकाणी का आम्हाला हनुमानचं मंदिर या ठिकाणी उभारण्याचं आहे, त्या ठिकाणी मूर्ती स्थापना करायची आहे आणि आम्हाला कुठेतरी हनुमानांची पूजा अर्चना करण्यासाठी, आमचं माथा टेकण्यासाठी, आमच्या भावना प्रकट करण्यासाठी व हनुमानांना वंदन करण्यासाठी आम्हाला या ठिकाणी मंदिर पाहिजे आणि असं मंदिर या ठिकाणी नव्हतं, म्हणून त्यांनी आता जे सर्व संभाजीनगर आपले लकीबा नगरच्या सर्व लोकांनी या ठिकाणी जिद्दीवर पेटले आणि त्यांना हनुमानने ताकद, शक्ती, ताकद, बुद्धी दिली. आणि आमच्या पांडे अंकलने तर या ठिकाणी शपथ घेतलेली होती का जोपर्यंत या ठिकाणी मंदिरचं काम पुन्हा उभारणं होणार नाही तोपर्यंत मी दुसऱ्याच्या घरातलं कुठलंच पाणी वगैरे चहा व जेवण घेणार नाही, अशी संकल्पना त्यांनी केलेली होती. आणि हनुमानने त्यांना मोठी शक्ती दिली, मोठी बुद्धी दिली आणि त्याच माध्यमातून आम्हाला आमच्यासारखे लोक या ठिकाणी मदत म्हणून उभे केले आणि आम्ही सर्वांनी मदत केली. हा लकीबा नगर हा माझा वार्ड आहे, मा मी या घराचा सदस्य आहे, म्हणून या प्रत्येक सदस्याची इच्छा काय आहे हे मला जाणून त्याला मदत करण्याची या ठिकाणी माझं कर्तव्य आहे. आणि म्हणून माझ्या वार्डात एक चांगलं मंदिर या ठिकाणी होतं आहे, सर्व भाविकांना पूजा अर्चना करण्यासाठी मंदिर होत आहे, हे देखील मला या या गोष्टीचा आनंद झाला. आणि म्हणून मी या ठिकाणी या मंदिरासाठी भरघोस करून मदत केली, सहकार्य केलं. आणि या ठिकाणी ज्या संभाजीनगर संभाजीनगर आपल्या लकीबा नगरच्या लोकांनी मला नेहमीच या ठिकाणी मान सन्मान दिला आणि नेहमीच मला चांगल्या पद्धतीची वागणूक दिली आणि घरातला एक प्रमुख म्हणून मला नेहमी त्या या ठिकाणी मान सन्मान देत गेले. त्याच्यामुळे माझी देखील या ठिकाणी यांच्याप्रती प्रेम भावना इच्छा वाढत गेली आणि त्याच माध्यमातून या ठिकाणी या सर्व लकीबा नगर सर्वांच्या लोक माध्यमातून सर्व सहकार्याच्या माध्यमातून या ठिकाणी आज हे मंदिर स्थापना करण्यात आलेली आहे आणि हनुमान हनुमानजी मंदिर हनुमानजींची मूर्ती या ठिकाणी स्थापना करण्यात आलेली आहे. त्या निमित्ताने या ठिकाणी भंडारा देखील ठेवलेला आहे आणि सर्वांमध्ये आपण बघतो या ठिकाणी चांगला दिवस, चांगला या ठिकाणी उत्सव आहे, आनंदित आहे आणि सर्वांची इच्छा पूर्ण झालेली आहे. म्हणून सर्वांना जय हनुमानजी की जय.
क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका. ओढल्या रूढी त्या परंपरा, दिव्य तेजा तूच सकल न्यायदायका. भीमराया माझा भीमराया, भारताचा पाया माझा भीमराया, आला उद्धाराया.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.